कोळसेवाडी पोलीस स्टेशन कल्याण पूर्वमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव यांना माहिती मिळाली होती की एक इसम संशयितरित्या नेतीवली भागामध्ये अवैध शस्त्रासह मिळून फिरत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे API Bhalerao यांना त्या कामासाठी नेमलेले होते आणि त्यांची टीम त्या भागामध्ये परिसरात गस्त करीत असताना एक इसम त्यांना ज्या वर्धन मिळालेलं होतं त्या वर्धनाचा संशयितरित्या मिळून आला. त्याची त्वरित अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल मिळून आलेले होते, तर ती ताब्यात घेतलेला आहे. त्या माणसाला ताब्यात घेऊन त्याच्यावर रितसर कारवाई केली, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे करण जितू निषाद. हा ज्युएनाईल असताना पण याच्यावर गुन्हे दाखल आहे. पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याचे रितसर त्याला आज माननीय न्यायालयात हजर करीत आहोत.
ते पिस्तूल त्याने कुठून आणलेलं आणि कशासाठी आणलेलं? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याचा देखील वापर करणार होते असं काही संशय पोलीस व्यक्त करतात.
या आरोपीला आम्ही रात्रीच ताब्यात घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. त्याची पोलीस कस्टडी रिमांडची मागणी केलेली आहे आणि हे पिस्टल त्यांनी कुठून आणले, कशासाठी आणले याबाबत अधिक तपास कोळसेवाडी पोलीस स्टेशन करीत आहे.
यापूर्वी त्याच्यावर काय गुन्हे दाखल आहेत?
यापूर्वीचे त्याचं पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड आहे, त्याची पडताळणी चालू आहे.